दोन अंकी डिव्हिडंड बरोबरच भेटवस्तू वाटपामुळे सभासदांमध्ये विकास पतसंस्थेबद्दलचा प्रेम, जिव्हाळा, आपुलकी आणि विश्वासार्हता वाढली. राज्य नेते गजानन पाटील. पतसंस्थेच्या आटपाडी शाखा सल्लागारपदी निवड झाल्याबद्दल जगन्नाथ नांगरे, मंगल राजमाणे, अनिता कदम, गायत्री चांडवले, हनुमंत दबडे, नागेश जावीर, नितीश वाघमारे, जीवन सावंत, विजय पवार आणि प्रवीण कुलकर्णी यांचा मानाचा फेटा, शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी गट शिक्षण अधिकारी दत्तात्रय मोरे यांनी पतसंस्थेने राबवलेल्या विविध उपक्रमाचे कौतुक केले आणि प्रशासनाकडून आपल्याला अपेक्षित सर्व प्रकारचे सहकार्य आमच्याकडून घेतले जाईल अशी ग्वाही दिली. पारदर्शी कारभारामुळे संस्थेने अल्पकाळात गरुड झेप घेतली असून लवकरच त्याचा वटवृक्ष होईल असे संकेत शिक्षक बँकेचे संचालक शरद चव्हाण यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. भेटवस्तूच्या रूपाने संस्था नेहमी सभासदांच्या नजरेसमोर आहे. सभासदांच्या मार्गदर्शक सूचनांचा आम्ही नेहमीच आदर करू. सभासदांच्या विश्वासास तडा जाऊ देणार नाही, परंतु यासाठी आम्हाला आपल्या सहकार्याची, पाठबळाची आणि आशीर्वादाची गरज आहे. आम्हाला तो द्याल अशी आशा बाळगतो असे उद्गार संस्थेचे नूतन संचालक आणि कार्यक्रमाचे संयोजक अजिनाथ बुधवले यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. संघटनेचे मार्गदर्शक बाळासाहेब गुरव, माणिक खंडागळे, तालुका अध्यक्ष विलास गळवे, विजय चव्हाण, जीवन सावंत, मंगल राजमाणे, विजय राजमाणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सहकार क्षेत्रात संस्था एक मॉडेल युनिट बनावे अशी आम्हा सर्वांचीच इच्छा आहे, परंतु आम्ही सर्वजण प्रयत्न करत असल्याचे मत कार्यक्रमाचे अध्यक्ष टी. के. जावीर यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाखा संचालक आजीनाथ बुधवले यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र भोसले यांनी तर आभार प्रदर्शन नारायण कदम यांनी केले. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.